संभाजीनगर, इकडे बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार तिकडे देखील पडणार, अहिल्यानगर देखील पडणार.
हं, हं.
म्हणजे त्याच्यानंतर इकडं सोलापूर जिल्ह्यात देखील पडणार आहे.
हो. हो.
म्हणजे पश्चिम पश्चिम महाराष्ट्रात सरी येतील समजा. पण आज काय होईल, विदर्भात जरा जास्त राहील प्रमाण, पण सगळ्यात जास्त मग काय होईल, आज उत्तर महाराष्ट्राकडं विदर्भाकडं बुलढाणा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, यवतमाळ आणि हिंगोलीकडे जास्त पाऊस पडणार.
हं, हं. हं. हो आणि मराठवाड्यामध्ये पाऊस नाही का सर?
आणि आज आहे ना मराठवाड्यात भाग बदलत पडणार आहे, पण आहे आज.
आहे.
आणि उद्याच्याला काय होईल, उद्या एक तारखेला मग पश्चिम महाराष्ट्रातला मराठवाड्यातला बराच पाऊस कमी होईल, मग फक्त विदर्भाकडे पाऊस राहील एक तारखेला.
हो. हं, हं. हं, हं.
मग ते कुठं राहील, विदर्भाच, विदर्भामध्ये यवतमाळ जिल्हा, हिंगोली, वाशिम, त्याच्यानंतर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, बुलढाणा, अकोला आणि इकडं जळगाव, धुळे, नंदुरबार ह्या पट्ट्यामध्ये उद्याच्याला पण पडल.
हं, हं. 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 हो आणि हं.
आणि परवा परवाच्याला पण काय राहील, नांदेड जिल्हा, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, जळगाव, इकडे उत्तर महाराष्ट्रात ह्या पट्ट्यामध्येच परवा देखील तसंच राहील.
हं. हो.
आज एक थोडं जास्त राहील, उद्याच्याला थोडं कमी होणार आहे.
हो.
आणि एक पुन्हा त्याच्यानंतर दोन तीन ला देखील कमी राहणार आहे. समजा सरी सरी येत राहील, समजा अर्ध्या अर्ध्या घंट्याच्या एक एक तासाच्या सरी येतील. पण त्याच्यानंतर काय करायचं की पुन्हा ना पाच पाच सहा आणि सातच्या दरम्यान मग मुंबई पाच पाच सप्टेंबर, सहा सप्टेंबर आणि सात सप्टेंबरच्या दरम्यान मुंबई, इगतपुरी, नाशिक, उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव, इकडं समजा संगमनेर, इकडं नंतर येवला, निफाड ह्या पट्ट्यामध्ये मग पुन्हा ना मुसळधार पडणार आहे पाच सहा सातच्या दरम्यान.
हो. हं. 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 हो.
मग मुंबई सहित मग उत्तर महाराष्ट्रात मुसळधार पडणार पाच सहा सात ला.
हो, हो. म्हणजे पाऊस आहे तर.
हो.
हं, ठीक आहे सर.
आणि त्याच्यानंतर मग नऊ पासून मग क्लिअर होईल. मग नऊ पासून सात सात तारखेपासून काय होईल, महाराष्ट्रातला पाऊस ना कमी होत जाईल.
हं. हो.
पाच सहा सात सप्टेंबरला काय होईल, मुंबईकडे राहील. तर त्याच्यानंतर काय होईल, इकडला मग लातूर जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, धाराशिव, जालना इकडला पाऊस कमी होईल.
हं.
पश्चिम महाराष्ट्रातला एक पाऊस कमी होणार आहे.
हो. अ, एकंदरीत अजून अ, सहा ते सात म्हणजे जवळपास आठ दिवस पाऊस आहे.
सात सात तारखेपर्यंत आणखीन पाऊस आहे. आणि त्याच्यानंतर सात तारखेला मग तसं सहा सातला देखील इकडं ना नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड, हिंगोली, इकडे सोलापूर, धाराशिव, सांगली, इकडे अहिल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, सूर्यदर्शन राहणार आहे सात तारखेपासूनच, म्हणजे उघडणार आहे पाऊस.
हां. हं. हो.
मग डायरेक्ट मग पुन्हा तेराला पाऊस येणार, तेरा तारखेला नंतर.
हो. हो, हो. अ, चालेल ठीक आहे सर. तर आपल्या शेतकरी बांधवांना अ, योग्य ती माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
ठीक.